नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. खेड चाकण दोन हजार ते बत्तीसशे, सरासरी सव्वीसशे रुपये. मंचर एकतीसशे ते पस्तीसशे दहा, सरासरी तेहतीसशे पाच रुपये. श्रीगोंदा आठशे ते तेहतीसशे, सरासरी पंचवीसशे रुपये. दौंड केडगाव नऊशे ते सदोतीसशे, सरासरी एकोणतीसशे रुपये. सातारा एक हजार ते बत्तीसशे, सरासरी एकवीसशे रुपये. जुन्नर आळेफाटा तेराशे ते चार हजार दहा रुपये, सरासरी बत्तीसशे रुपये. कराड एक हजार ते पंचवीसशे, सरासरी पंचवीसशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला पाचशे ते बावीसशे, सरासरी तेराशे पन्नास रुपये. जुन्नर ओतूर दोन हजार ते सदोतीसशे पन्नास, सरासरी बत्तीसशे रुपये. कोपरगाव एक हजार ते तीन हजार एक रुपये, सरासरी अठ्ठावीसशे पंचवीस रुपये. पाथर्डी पाचशे ते साडेतीन हजार, सरासरी दोन हजार. आपण बघत आहात शेतकरी एक जीवन हे यूट्यूब चॅनल. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा.